अगं, एंडोमेट्रिओसिसच्या चार स्टेजेस असतात. अगदी तुला समजेल अशा सोप्या शब्दात मी सांगते. जेव्हा एकदम मायनर स्टेजमध्ये, स्टेज वनमध्ये endometriosis असतो, तर त्याला काही लक्षणच नसतात. जेव्हा आपण लॅप्रोस्कोपी करतो तेव्हा आपल्याला दिसतं की एकदम छोटे छोटेसे स्पॉट्स गर्भाशयाच्या मागच्या भागावर आहेत आणि ते लालसर असतात आणि त्यांना आम्ही मग त्याच वेळेला लॅप्रोस्कोपीच्या वेळेला त्यांना फलगरेट करून टाकतो किंवा त्यांना जाळून टाकतो. दुसरी स्टेज आहे माइल्ड. माइल्ड डिसीजमध्ये ओव्हरीमध्ये कधी कधी आपल्याला सिस्ट दिसते, ती जरा छोटी असते, थोडासा स्कार टिश्यू आपल्याला दिसू शकतो, थोडंसं पेल्विक पेन होऊ शकतं. तर कधी कधी ही स्टेज आपल्याला सोनोग्राफी, एम आर आयवर दिसू शकते. कधी कधी मेडिकल ट्रीटमेंटने सुद्धा आपल्याला बेबी राहू शकतं किंवा पेन आपलं कमी होऊ शकतं. स्टेज थ्री म्हणजे मॉडरेट डिसीज. मॉडरेट डिसीजमध्ये आपली सिस्ट जरा मोठ्या साईजची असते, गर्भाशय, ओव्हरी हे एकमेकांना सगळं चिकटलेलं असतं, आपल्याला सतत पोटात दुखत राहतं, पिरियडच्या वेळेला पोटात जरा जास्त दुखतं, आपल्याला गर्भधारणेसाठी काही ट्रीटमेंट घ्यावी लागते. आणि जी चौथी स्टेज आहे ती सिव्हिअर स्टेज आहे. तर सिव्हिअर स्टेजमध्ये आतमध्ये बराचसा गुंता झालेला असतो, त्याला आपण फ्रोझन पेल्विस म्हणतो. म्हणजे गर्भाशय, अंडाशय, आतडी सगळी चिकटलेली असतात. संबंध होताना पेन होऊ शकतं किंवा पाळीच्या वेळेला भरपूर पेन होऊ शकतं, पचनाचे काही प्रॉब्लेम्स येऊ शकतात. तर स्टेज थ्री आणि स्टेज फोरचं endometriosis जेव्हा असतं तेव्हा आपल्याला सर्जरीही करावी लागतेच, कारण आपलं त्याशिवाय दुखणं कमी येत नाही. त्याचबरोबर आपल्याला इझिली गर्भधारणा होत नाही, त्यासाठी सुद्धा ही सर्जरी आपल्याला मदत करते.